रामनवमीचं औचित्य साधत धुळे भाजप प्रचार कार्यालयाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. महायुतीच्या नेत्यांकडून यंदा धुळ्यामधून पुन्हा एकदा भाजपचे सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीच्या धुळे महानगर लोकसभा प्रचार कार्यालय धुळ्यातील पारोळा रोडवरील गल्ली क्रमांक पाच मध्ये असलेल्या सुवर्णकार भवनामध्ये सुरू करण्यात आलं. याचाच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ पार पडला. दरम्यान मताधिक्य वाढवण्यासाठी कसोशीने आपण प्रयत्न करणार असून शक्ती केंद्रावर नमो संवादासह विविध कॉर्नर सभा देखील आयोजित करण्यात येणार असल्याचं यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल यांनी सांगितलंय.
रामनवमीच्या निमित्ताने प्रभू श्रीरामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांच्या जन्मदिवशी विजयाचा परचम लढवण्यासाठी या ठिकाणी आज dr. subhash bhamare यांच्या प्रचार कार्यालयाचं, महायुतीच्या अधिकृत कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय खासदार dr. subhash bhamare, आदरणीय माजी आमदार जिल्हा बँकेचे चेअरमन राजू बाबा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अंपळकर शेठ, बंटी भाऊ, त्याचप्रमाणे कैलास भाऊ, राष्ट्रवादीचे चंदूबापू सोनार माजी महापौर, माजी महापौर प्रतिभाताई, सर्वच उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलं आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत वीस मेला आम्ही याच कार्यालयातनं जल्लोषाची मोठी मिरवणूक या ठिकाणी काढणार आहे. जय श्रीराम.
यावेळी महायुतीचे उमेदवार dr. subhash bhamare यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सत्तावीस एप्रिलला होणार असून डॉक्टर भामरे हे उमेदवारी अर्ज कधी दाखल करतील याबाबत लवकरच माहिती दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.